अरे जाऊया ज्योतिबा पण
काही जाऊया. आज रविवार आहे, नाश्ता पोट भरून झालाय. मला उन्हात घेऊन आलेत एकतर. कशासाठी आणलाय उन्हात?
मुडदूस होऊ नये म्हणून.
मुडदूस होऊ नये म्हणून. काय ग बाई. तर ना बरेच दिवस झालं माझ्या अंगाला ऊन लागलं नाही, त्याच्यामुळे नवरा मला बाराच्या उन्हात ओढून घेऊन आलाय.
शी, मला चल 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 चल.
आणि
ऊन चांगलं असतं त्यामुळे मुडदूस होत नाही. चला, आलो आम्ही गाडीवर घेत.
खरंच जायचं?
हो, ज्योतिबा पण.
चला मग, मला काय. तर ना कोण तुम्ही, कोण तुम्ही? मी तुम्हाला ओळखत नाही. मला तरी मुलं बाळ का, माझं लग्न झालं नाही.
पेट्रोल, नाश्ता.
आता नाश्ता दिलाय की रे,
झाले की तास.
एक तासात नाश्ता गेला. धप्पाट एवढे हात हाताचा अजून मिरचीचा चटका पण गेलेला नाहीये आणि हे म्हणतात की नाश्ता गेला म्हणून. कारण की आत्ता आम्हाला ना अचानक तुम्ही पन्हाळ्याला चाललाय आणि मी इथंच बसू उन्हात येईपर्यंत.
इथं ग्राउंड बसेल.
कलर ओळखेला का माझा? तर ना आता काय झालं माहितीये का? ख- ओ हा काय दादाची पॅन्ट फाटली म्हणे.
अहो, तसं वाकायला गेलं ते.
तर ना आत्ता आम्ही जाणार आहे भल म्हणे, हा म्हणे, कारण की मी मागे आले ना तर मला म्हणतायत तर चला पन्हाळ्याला जाऊया. काही प्लॅनिंग वगैरे काही नव्हतं. गाडी धुतली आहे, चल म्हणे पन्हाळ्याला. तर चला, खरोखर आहे की खोटं आहे ते बघू घरात गेल्यानंतर. पहिला उन्हातनं घरात जाते, कारण की चटके बसायला लागले तसे. चलो.